सेवक मंडळ टिंकी, परमात्मा एक बहुउद्देशीय संस्था उमरेडच्या वतीने महानत्यागी बाबा जुमदेवच्या आदेशाप्रमाणे मार्गदर्शक घनश्यामजी शेळके यांच्या मार्गदर्शनातून हे जामोने परिवार सुखमय जीवन जगून आज 41 दिवसाचे त्यागाचे कार्य पार पाडून, नवे हवनादी पार पाडून सनेन या परिवार सुखी आहे.
जी.
त्यांच्या मार्गदर्शनातून ही चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा कोटी कोटी प्रणाम आहे. तसेच तुमचे आमचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा कोटी कोटी प्रणाम आहे. तसेच तुमची आमची लाडकी वाराणसी आई पिंपरीकर आईला माझा कोटी कोटी प्रणाम आहे. तसेच संपूर्ण मंच, सेवक सेवकिनी, बालगोपाल सगळ्यांना माझ्या नमस्कार. बाबाचे खूप सुंदर सुंदर अनुभव, मार्गदर्शन झाले. आपल्याला हेच आपल्याला नेवायचं आहे. आपण हा मार्ग, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, हा मानव धर्म आहे. मार्ग कशाले म्हणले जाते? बाबानं चार तत्व, तीन शब्द, पाच नियम कशासाठी दिले? आपल्याला वागायचं आहे. बोलायचं कसं आहे, वागायचं कसं आहे, चालायचं कसं आहे, हा जो हा मार्ग आहे. बाबांनी चार तत्व दिलं, चार तत्वात भगवान बाय. भगवत प्राप्ती करता, निष्काम कर्मयोग साधण्याकरता बाबांनी चार तत्व दिले आहेत. बाबाची भगवत प्राप्ती करायची आहे. कशी करावं लागेल? बाबांना सत्य, मर्यादा, प्रेम. सत्य, मर्यादा, प्रेम. परिवारात इमानदारीनं वागावं लागेल, सत्यानं वागावं लागेल, तेव्हाच भगवान उभा राहील, तेव्हाच दैवी शक्ती काम करल. भगवंत दिसलाय का कोणाला? नाही दिसला. त्याचे अनुभव, आपल्याला अनुभव घडले काही चुकीमुळे. जेथपर्यंत चुकल नाही तर अनुभव घडणार नाही. आणि चुकलच नाही तर अनुभव का सांगून या माई बुवा? घडले असते का अनुभव? चुकल त्याची अनुभव भेटल ना, अनुभवातून आपल्याला शिकायला भेटल. तेव्हाच आपल्याला भगवंताची कृपा दिसणार, नाहीतर चुकलच नाही तर भगवंत दिसणार नाही. कारण की आपण बाबाचे सेवक आहोत. आपण वचन कोणाला दिलंय? बाबाले, भगवंताले वचन दिलंय. मग त्या वचनाचं पालन आपल्याला झाला पाहिजे. हा आपल्याला दिमागात भरून ठेवायचा आहे. मग परिवारात वागायचा आहे, एकटा नाही. परिवारात जो वागल त्याचा परिवार सुखमय जीवन श्रीमंत जगल. का आपला धन कोणता आहे? पैसा, सोना, नाणं असला आहे का? धन आपला एक परिवार आहे.
परिवार धन आहे. आपला परिवार सुखी तर आपला धन किती काही करोडपतीवाला असेल तरी तो आपल्या कमी आहे, कारण आपला परिवार धन सुखमय जीवन जगत असेल, त्या परिवारात संस्कार असतील, तोच आपल्या करोडाच्या वरचा धन आहे. म्हणून बाबांना असं एक सुंदर मानव धर्म दिलेला आहे. परिवार वागण्याले ना मार्ग कशावर आहे? शब्दावर, कर्मावर. जसं कर्म कराल तसा फळ भेटल. चांगले कर्म कराल तर चांगले फळ भेटतील, वाईट कर्म कराल तर वाईटच भेटतील, दुःखच होतील. म्हणून हा समजण्याचा मार्ग आहे. मी दोन तुम्हाला अनुभव सांगतो. ह्या कपाच्या कार्याच्या पहिलं 8 दिवसाच्या पहिलेचा एक अनुभव आहे. एक सेवकीन होती, माझा भाऊ आहे, त्याच्या इथे सलाब चालू होती, सलाब टाकणा करायचं काम चालू होता. मी पण होतो तिथे. सलाब चालू झाली, अर्धी सलाब झाली, 1 वाजला. त्यानंतर मी घरी चालला गेलो. तिथून घर जवळच आहे, दोन घर आड. घरी चालला गेलो, पण परिस्थिती अशी आली का सेवकीनची तब्येत खराब झाली. चांगली चालती फिरती होती, एक साईड पॅरालिस मारला, एक साईड बोलत नव्हती, उठत नव्हती, चालत नव्हती. माझी पत्नी तेथीच होती, का त्याला पैसे द्यायचे होते तर चेक लिहत होती त्याच्या नावानं, तर तेथीच होती. मी एक अनेकवाली बाई होती. मला फोन आला, घरी जसा गेलो तसा फोन आला, म्हणते तुमच्या वहिनीची तब्येत खराब झाली. म्हणलं का गाडी आणा. म्हणलं काय झाला? काय नाही म्हणते, पॅरालिस मारला एक साईडनं, तर गाडी आणा म्हणते लवकर. म्हणलं गाडी नाही आणत, मी येतो. गाडी नेलो नाही, मी स्वतः गेलो. घरच्या माणसाला तीर्थ गळवायला लावलो, तीर्थ गळवला दिला, तीर्थ लागला नाही. त्यानंतर मी मुलाला म्हणलो एका पाणी आण गडूवर बोलूनच्या, मी तीर्थ गळवून देतो. तीर्थ गळवून गेलो. 5 मिनिटामध्ये भगवंतानं एक सुंदर योग दिला. पॅरालिस 50% आराम, 50% आराम. वहिनीले म्हणलं तुम्ही स्वतः कोणती चूक केल्या, कोणती चूक केल्या तुमच्या मनातून सांगा, कारण की चुका करते असं कोणीच नाही का चुकत नाही, कारण की चुकते हे आत्मा आहे. ज्या मनामध्ये अगर साफ मन असेल तर तेथे भगवंत वास करते. जर तुमच्या मनात कपट असेल, भगवंत कधी वास करणार नाही. हे कधी लक्षात ठेवा. बुरा मत देखो, बुरा मत सोचो, बुरा मत कहो. हा मानव धर्म सत्याचा आहे. पहा, एका तासामध्ये मी गाडी लावून गेलो, त्याच्यानंतर गाडी लावलो दरवाज्यात, म्हणलो आता कमी जास्त वाटला तर आपण कुठेतरी हलवू.
भगवंतानं थेच वेळ पाहिली तर कुठे नेण्याची गरज नाही पडली. त्या वहिनी एका तासामध्ये तीन वेळा तीर्थ केलं. संध्याकाळपर्यंत जशी बाई होती तशी झाली. हे कोणाची कृपा आहे? भगवंताची. मग आपले आचार विचार अगर चांगले असतील, आपले कर्म चांगले असतील तर भगवंत तुरंत आराम दे. हे माझे अनुभव आहे. ना आपण कुठेतरी मनात आत्म्यात चुका लपवत असल ना, आपल्याला योग भेटत नसल, आपण दवाखाने डॉक्टर इकडे तिकडे करत आहोत, तर आपल्यातच कमी आहे. ज्याची ज्योत त्यानेच लावावी, पाणी स्वतः आणायचं आहे, ज्याचे कर्म त्यानेच करायचे. म्हणून आता एक अर्जुन एक अनुभव आहे. तो एक सेवक आहे, तपाच्या कार्यात चूक केली, लपवून ठेवली, लपवून ठेवलं आणि 3 दिवस झोपू नाही दिलं मला. जे पहिले दुःख होते तेच आले. रातच्यानं उठून कुठे चहाचा, कुठे फिरायचा पागलासारखा. 3 दिवस झोपूच नाही. अर्ध्या रात्री कवा ये ना माझ्यासाठी येऊन झोपून जाय. बिनधास्त बिनधास्त. तुझ्या घरी झोप लागते म्हणते, माझ्या घरी काय? मग त्या दिवशी फोडलो त्याले, मार्गदर्शन केलो परिवाराले, सांगितलं खर्रा खाल्लो म्हणे, खर्रा खाल्लो म्हणे. पा 300 कार्य दिलो, चुकी माफीची, आज चांगला आहे. कालपासून झोपला. आज 2 दिवस म्हणलो त्या घरी झोप नसं लागत, मी एक रूम आपल्याच घरी तुला बांधून देतो, माझ्या घरी झोप. असे चुकही करत असाल तर तुरंत सोडवून आपली सोडवणूक करा. दुःख भोगा नको. दुःख भोगाल जर तुमच्याकडे इमानदारीच्या मेहनतीचा पैसा असेल, इमानदारीचा जर मेहनतीचा पैसा असेल तर भगवंत तुमच्या कुठेच जाऊ नाही दे. जर बेईमानीचा पैसा असेल तो कोणत्या नाही कोणत्या रूपानं जाईल, जाणार आहे. जसा देते तसा नेते. भगवंत द्यासाठीच आहे, पण आपले कर्म नेते, आपले कर्म नेते ते समजून येणार नाही. कोणत्या रूपानं जातील हे समजून येणार नाही. म्हणून कोणत्याही चुका झाल्या असतील पोटात लपवा नको, आपल्या परिवाराची शहानिशा करा, शहानिशा करा आणि आपले दुःख दूर लवकर करा. स्वतःचे दुःख दूर स्वतःच करणार आहे, मार्गदर्शक करणार नाही. मार्गदर्शक तुम्ही सांगाल तर तुम्हाला मार्गदर्शन करल, तुमची सोडवणूक करून देईल. म्हणून मार्ग सत्याचा आहे, सत्यानं चला, प्रेमानं वागा आणि आपल्या परिवारातच वागा. आता एकता तर राहिली नाही, एकता भग्न झाली आहे, एकता भंग झाली आहे कुटुंबात व सेवकात. कुटुंबात एकता रीत्या सेवकात नाही आहे. म्हणून तत्व शब्द नियमानं कोणी वागू शकत, आपण फक्त प्रयत्न करायचे आहे ना भगवंत आपल्याजवळ कसा वास करल हे आपल्याला कार्य करायचे आहे. म्हणून सदाही आपल्या मनात ध्यानात भगवंताचा वास घ्या ना सत्याची ज्योत ला. एवढेच बोलून सगळ्यांना दोन शब्द समाप्त करतो. सगळ्यांना नमस्कार.